फायर बाउल चायनीज बारा वाजून तेरा मिनिटांनी ऑर्डर लागली. आजची तारीख आहे सहा फेब आणि मी श्रीमान भाऊचे व्लॉग्स बघत होतो. आता इथे ॲड चालू आहे, त्याच्यामध्ये इथे गेलाय तो बूम बॉक्स कॉन्सर्ट बांधील की. चला दादा, तुझा व्लॉग्स आहे ना रात्री बघेन. आता मी चाललो कामाला. दोन दिवस सुट्ट्या झाल्या, दोन दिवस काय व्हिडिओ नाही आले, ह्याचा अर्थ असाच की मी दोन दिवस घरामध्येच होतो. चला बाय बाय. बाय बाय म्हणजे घरातून बाय बाय आणि आपल्या बाईकजवळ प्रेझेंट राहतो. काय बोलतोय मी, शी. दिवसाची पहिली ऑर्डर फायरबॉल चायनीज घेऊन जायचे सेक्टर एकोणीसमध्ये खारघर. ऑनलाईन पेड दाखवते पण ठीक आहे चला. बारा वाजून सत्तावीस बावन्न टाईम होते, बारा वाजून पंचवीस आहे. त्याचं टायमिंग वाटतं वेगळं आहे थोडा. चला एनिवेज काय नाही, निघूया. तो तिथे आहे समोर फायरबॉल चायनीज बाऊल कळंबोली. दुसरी ऑर्डर दिवसाची, ती पण जास्त लांब रेस्टॉरंट नाही आहे, तिथे समोर आहे, तिथे जायचं आहे मला. Let's go. सीवूडची ऑर्डर लागली. सीवूड सीवूडला जायचं रे बाबा, आठ किलोमीटर आहे. ठीक आहे, जाऊ सीवूडला. तर ही ऑर्डर आहे, काय माहिती काहीतरी केक बिक टाईप आयटम वाटतं, सांभाळून घेऊन जाऊ. मी नेरूळवरनं एम टी खारघरला चाललो होतो. खारघरचा तो मेन हायवे, ठीक आहे, तिथे होतो आणि तिथे लागली मल्टी ऑर्डर. एक ऑर्डर झाली कॅन्सल, do not पिक. मला वाटतं ही पण खारघरचीच ऑर्डर असणार, पण आता ही कॅन्सल झाली आहे. ठीक आहे, आणि दुसरी ऑर्डर राहिली आहे, हिला सेक्टर बारामध्ये जायची आहे. बेलापूरमध्ये आता सध्या मी. उडुपी श्री कृष्णा हॉटेलचं नाव आहे. ते रेडी नाही आहे, मारली आणि रेडी. चलो, इथे पार्किंगचे लय लफडे, लय मुश्किलने पार्किंग भेटली. तो आहे तिथे श्रीकृपा. भेटली ऑर्डर आपल्याला. मला एक गोष्ट समजत नाही की काय सीन आहे यार, ही मल्टी ऑर्डर कॅन्सल होते.
मी आहे ना ॲक्च्युअलमध्ये कॅन्सल मारणार होतो, कारण हा पिकअप जो आहे ना टोटल ओव्हरऑल हा साडेचार काय पाच किलोमीटरचा पिकअप आहे, कारण पूर्ण गोल फिरून आलो आहे मी. आता काय माहिती सिक्स्टी फाय रुपीजची काहीतरी असाइन झाली होती, एक ऑर्डर तर कॅन्सल झाली. बघू आता किती देतं. म्हणजे अप्रॉक्सिमेटली साडे साडेचार किलोमीटर ते आणि साडेपाच किलोमीटर हे, म्हणजे दहा किलोमीटर झाले. बघू चला, काहीतरी ओलं ओलं लागते, थंड आहे, थंड काहीतरी. ठीक आहे, सहा किलोमीटरची ऑर्डर आहे. ह्याच्या आधी मी बोललो होतो की अकरा किलोमीटरचे किती पैसे देते, बघितले अकरा किलोमीटरच झाले अप्रॉक्सिमेटली. बघा डिस्टन्स ट्रॅव्हल पाच पॉईंट सहा किलोमीटर नेरूळ, ठीक आहे, आणि हा ड्रॉप कस्टमर पाच पॉईंट सिक्स्टी फोर, दहा म्हणजे अकरा किलोमीटरचे सेवन्टी एट रुपीज झाले. बेकार होता थोडासा, थोडासा नाही म्हणजे जास्तच बेकार होता, बट ठीक आहे चला, नसल्यापेक्षा काय असलेलं बरं. एक दोन तीन चार, चार ऑर्डर, चारच ऑर्डर झाल्यात ना, हां चारच आहेत. ही पाचवी ऑर्डर आहे. चला मी पनवेलचा गो टू होम टाकलं आहे, तर होऊ शकतो त्या साईडची ऑर्डर दिली असेल किंवा खांदा कॉलनी वगैरे साईडची ऑर्डर असू शकते. भेटली ऑर्डर. मंचु काय आहे, हां व्हेज मंचुरियन रोल दोनशे बावीस रुपयाला, डिस्काउंट बिस्काउंट लागले दीडशे रुपयाच्या आसपास आहे. इथे वेगळा ॲड्रेस टाकला आहे एम जी एम कॅम्पस, पण ॲक्च्युलीमध्ये जायचं आहे दुसऱ्या ठिकाणी, पण खा कामोठे सेक्टर बावीसशे ऑर्डर आहे. बरोबर तीन वाजले, दोन वाजून सत्तावन्न मिनटं, चार वाजले. यायला पावणे चार वाजता ऑर्डर लागली होती, पंधरा मिनटं लेट आहे. तो यंग एशिया लवकर देत नाही ऑर्डर, त्याचा प्रॉब्लेमच आहे. पण जिथे जायचं आहे तो आहे कळंबोली डीमार्ट, तर आपण आपली डाटा केबल घेऊन येऊ शकतो फटाफट. चार वाजून पाच मिनिटं झालेत. मोबाईलची बॅटरी किती आहे? फिफ्टी फोर पर्सेंट आहे, म्हणजे तीन तासामध्ये फिफ्टी पर्सेंट हे ड्रेन झाली. ठीक आहे, काय नाही, चलो निकलते यहाँ से. काल मी काम केला बारा ते पाच, हां बारा ते पाच काम केला आणि त्यानंतर मग मी घरी आलो. काल गुरुवार होता, ही गोष्ट विसरलो. आणि कुठं कुठं फिरवला यार, सीवूड, सीवूड नंतर नेरूळ, नेरूळवरनं एम टी खारघर, खारघरवरनं मग कामोठे वगैरे ते नॉर्मल, ठीक आहे. आणि तितकी नाही कमाई झाली जितकी व्हायला पाहिजे होती, पण पाचशे रुपयाची लेवल झाली. चारशे नव्वद, दहा रुपये कमी पाचशेला आईच्या गावात. ठीक आहे, व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि उद्याच्या ब्लॉगमध्ये भेटू आपण. Bye bye.